कार्यक्रमाचे अध्यक्ष, तदनंतर व्यासपीठावर उपस्थित विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि त्याचबरोबर रमेश तात्या बच्छाव साहेब, इथे उपस्थित पालक, शिक्षक आणि विद्यार्थी, ही एक आपण सहविचार सभा म्हटली तरी हरकत नाही. याच्यात सगळ्यात महत्त्वाचा उद्देश, तुम्ही लोक जागरूक आहात म्हणून तुम्ही या ठिकाणापर्यंत येऊन पोहोचलात की तुम्हाला पालक मेळाव्याची जाण आहे. आणि मी तर तुमच्या उपस्थितीने निश्चितच म्हणेन की आपले सर्व विद्यार्थी दिनचर्येमध्ये निपुणच असतील आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात. परंतु महत्त्वाची बाब अशी आहे की असे अनेक विद्यार्थी असतात की ते शाळेकडे टाळाटाळ करत असतात आणि त्यामागे कारण जर शोधलं तर निश्चितपणे पालकच जबाबदार असतील असं मला सुद्धा वाटतं. आणि जे विद्यार्थी हजर असतात त्यांनाच सांगितलं जातं की शाळेत दररोज येत चला.